नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. पुण्यातले निवृत्त न्यायाधीश बी जी कोळसे पाटील अलीकडे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाविषयी अतिशय विषारी बोलले. त्यांनी थेट माझ्यासारख्याच्या आईचा देखील अपमान केलेला आहे. ते जे बोलले त्यांच्या बोलण्याकडे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, मोहन भागवत किंवा एकंदर संघ, भारतीय जनता पक्ष परिवारानं दुर्लक्ष यासाठी केलं की अमुक एखादा कुत्रा असतो आणि आपण तो कुत्रा ज्या मालकाचा असतो त्या दारावरून जेव्हा जातो तेव्हा दारावरून जाणाऱ्या येणाऱ्या प्रत्येकाच्या अंगावर तो भुंकत असतो. पण माहिती आहे की हा भुंकणारा कुत्रा आहे, तो चावत नाही. कोळसे पाटलांच्या बाबतीमध्ये मला वाटतं की संघ आणि भारतीय जनता पक्ष परिवाराला तेच वाटलं, भुंकणारा कुत्रा, त्यामुळे त्यांनी दुर्लक्ष केलं. परंतु ब्राह्मणांच्या बायका बीजी कोळसेंना असं म्हणाल्या, बीजी कोळसे पाटलांना असे म्हणाल्या की आम्हाला संघ प्रचारकांकडे त्यांची झोपावं लागतं. किती नीच पद्धतीचं हे स्टेटमेंट आहे. कितीतरी संघ प्रचारक मी अनुभवले आहेत, बघितले आहेत, जवळून बघतो आहे, त्यांच्याशी बोलतो. गेले 65 वर्ष मी या संघाला अतिशय जवळून बघतो. त्या संघ परिवाराविषयी आणि ब्राह्मणांविषयी या हलकट माणसानं काढलेले उद्गार निंदनीय आहेत. यांची जागा कदापिही स्वर्गात नाही, हे नरकातच सडून मरणार आहेत. या पद्धतीचं वक्तव्य वेदना देणार आहे, कारण त्यांना ठाऊक नाही त्याग काय असतो, हिंदुत्व काय असतं, कठोर देशप्रेम काय असतं. हे कोळसे पाटलांचा हा विषय नाही. सतत टीका, आग ओकायची, ब्राह्मणांना टार्गेट करायचं. शेवटी काय मिळालं? एक भुंकणारा कुत्रा म्हणून सारे तुमच्याकडे बघतात. पुणेकर देखील दुर्लक्ष करतात. विरोधकांना मात्र आयतच, ज्याला काय म्हणतात की कोलीत मिळतं किंवा त्यांना एक विकृत समाधान मिळतं, त्यामुळे ते कोळसे पाटलांचे वाहवा करत असतील, पण तीही खाजगीत. जाहीर कोळसे पाटलांना बरोबर घेऊन सारे निघाले असं कधीही घडत नाही.
मित्रांनो, एक तुम्हाला पुन्हा सांगतो, कोळसे पाटील जे म्हणालेत त्यातलं पण वाक्य तंतोतंत सांगतो, कारण ते देखील पुरावे माझ्याकडे आहेत. बघा, एक लक्षात घ्या की हे जे मुंबईतले व्यापारी आहेत ना, ते कोकणातून आंब्याच्या पेट्या आणतात, आंब्याच्या पेट्या बोलावतात, त्या उघडतात. उघडल्यानंतर ते एवढे एक्सपर्ट असतात की त्यांना एका क्षणात लक्षात येतं की कुठला आंबा सडतो आहे, सडका आहे. त्यामुळे त्या आंब्याला ते नेमकं काढून बाहेर फेकतात, बाजूला टाकतात. त्यामुळे इतर आंबे सडत नाहीत, इतर आंब्यांचं नाव खराब होत नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयामध्ये नेमकं हेच बघितलं जातं. तुम्हाला कदाचित ते माहिती नसेल, भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये एक महामंत्री असतो आणि त्यानं संघ प्रचारक म्हणून काम केलेलं असतं. बहुधा तो अविवाहित असतो, ब्रह्मचारी असतो. आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयातला महामंत्री जो संघ मुख्य कार्यालयातून त्याची नेमणूक होते, त्याला तिथे बसवलं जातं, त्या महामंत्र्याला भारतीय जनता पक्षामध्ये अनन्यसाधारण महत्त्व असतं. किंबहुना भारतीय जनता पक्षाचे जर मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, मंत्री असतील, त्यांच्यापेक्षा देखील त्याला अधिक मान असतो. ते सारे त्याच्यासमोर मान खाली घालून त्याच्या सूचना ऐकत असतात, त्या फॉलो करत असतात. किंवा थेट भारतीय जनता पक्षाचा जो प्रदेशाध्यक्ष किंवा इतर जे पदाधिकारी असतात ते देखील महामंत्र्याच्या शब्दापलीकडे जात नसतात. आता त्या सडक्या आंब्यासारखं म्हणजे मला असे काही एखादा दुसरा महामंत्री माहिती आहे की तो त्या सडक्या आंब्यासारखा निघाला. जे बीजी कोळसे पाटील म्हणाले की 99% प्रचारक हे हिंदुत्वानं झपाटलेले असतात आणि त्यांच्यासमोर संघ विचाराशिवाय दुसरं काही नसतं. पण एखादा त्या उद्देशाने नकळत संघामध्ये देखील शिरतो, शिरू शकतो, शिरलेले असतात, अगदी एखादा सडक्या आंब्यासारखा. आणि जेव्हा केव्हा मोहन भागवतांच्या किंवा सरसंघचालकांच्या ते लक्षात येतं किंवा त्यांना लक्षात आणून दिलं जातं, पुढल्या क्षणी त्या महामंत्र्याच्या सुद्धा ढुंगणावर लात मारून त्याला काढल्या जातं. संघात शिस्तीशिवाय दुसरं काहीही नाही.
ज्या नेत्यासाठी काल परवापर्यंत संघ पंतप्रधान म्हणून त्याला पुढे करत होतं, त्याच्या पाठीशी स्ट्रॉंगली उभं होता, आज त्या संघाची भूमिका बदललेली आहे. मी त्या नेत्याचं नाव घेत नाही, तुमच्या ते लक्षात आलं असेल, पण संघानं सांगून टाकलेलं आहे की आता या नेत्याला पंतप्रधान करण्यासाठी आमचा आग्रह नाही, त्याऐवजी उद्याचा पंतप्रधान म्हणून केव्हाही आम्हाला देवेंद्र फडणवीस अधिक जवळचे वाटील, आदर्श असतील. तर या पद्धतीनं कधीतरी चुकून काही घडू शकतं. म्हणजे एका महामंत्र्याला बिघडवणारा मंत्रालयातल्या सत्तेसभोवतालचा एक दलाल पुढे तो तुरुंगात गेला. मी सुरुवातीला त्या महामंत्र्याला एकदा नाही 3 वेळा फोन करून सांगितलं की या दलालापासून सावध राहा, हा तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून थेट संघ आणि भाजप प्रचारामध्ये फार मोठा होतोय, तो भागवतांच्या मांडीला मांडी लावून बसतोय, तुम्हाला तुमचं नाव सांगून तो सगळीकडे फिरतोय, दबदबा निर्माण करतोय. फडणवीस त्यावेळेला मुख्यमंत्री होते, त्यांना देखील धाकात ठेवण्याचा प्रयत्न करतोय. पण त्या महामंत्र्यानं मी तिसऱ्यांदा सांगितल्यानंतर माझा फोन ब्लॉक केला. पुढे तोच अनुभव आला की त्या दलालानं या महामंत्र्याला बिघडाव्याला कमी केलं नाही आणि फार मोठी बदनामी त्याच्यावर ओढवली. संघामध्ये बेशिस्तीला थारा नाही, प्राधान्य नाही. त्यांनी एकही क्षण विचार न करता, त्याच्या आधीच्या कामांची दखल न घेता त्याला पदावरून खाली उतरवलं. पुढे हीच बाब थेट फडणवीसांच्या बाबतीमध्ये घडायला लागली. पण फडणवीस कट्टर स्वयंसेवक आहेत, अतिशय सावध असतात. त्यांना तुम्ही साधा मेसेज जरी केला की अमुक एका माणसापासून सावध राहणं गरजेचं आहे, मी त्यांच्या देखील कानावर घातलं की हा दलाल तुम्हाला अडचणीत आणेल. कुठलाही दलाल अडचणीतच आणत असतो, तो कधीही कोणाचा नसतो. दलाल हा वेश्यासारखा असतो. अमुक एक ग्राहक उठलं की दुसऱ्या ग्राहकाजवळ लगेच तो झोपायला जातो. कोणताही, माझ्याकडे तर यादी आहे या दलालांची.
सावध फडणवीसांच्या ते लक्षात आलं आणि त्यांनी त्या दलालाच्या गुन्ह्यांना माफ केलं नाही, त्याला थेट तुरुंगात पाठवलं. त्यांनी हा विचार केला नाही की हा संघ कार्यालयात कितपत घुसला आहे, हा संघाशी संबंधित आमच्या ज्या योजना आहेत नागपुरातल्या त्याच्या सभोवताली किंवा तेथे तो कसा अनाहूतपणे नकळत घुसला आहे, बसला आहे, स्थान निर्माण केलं आहे. फडणवीसांसारखा प्रसंगी कठोर नेता मी एकही बघितलेला नाही. त्यांचं काय एकदा डोकं सटकलं की ते समोरचा कोण त्याचा एकही क्षण विचार करत नाही. त्यांनी त्या दलालाला एका क्षणात तुरुंगात पाठवलं. अगदी हल्ली तो जामिनावर बाहेर आला. पण या पद्धतीचा एखादा प्रचारक चुकून माकून कुठेतरी चूक करू शकतो, त्याच्या भावना अनावर होऊ शकतात, पण त्याचे मार्ग वेगळे. याचा अर्थ असा नाही की आम्हा ब्राह्मणांच्या घरातल्या बायका या अशा एखाद्या बिघडलेल्या प्रचारकाला पुरवल्या जातात. या पद्धतीचं कोळसे पाटलांचं बोलणं, उद्या हे कोळसे पाटील आपल्या सुनेबद्दल मुलींबद्दल सुद्धा बोलायला कमी करणार नाहीत. कुठल्याही थराला ते जाऊ शकतात. पण जे चूक आहे ते मी सांगितलेलं आहे. संघाच्या बाबतीमध्ये ते अतिशय कडवट आणि कठोर आहे. त्यांना स्वतःचा सेवादल होऊ द्यायचा नाही. काँग्रेसची सेवादल नावाची जी संघटना होती ती 80चं दशक सुरू होण्यापूर्वी संपुष्टात आली. आता सेवादलाचे दूरदूरपर्यंत स्वयंसेवक नाहीत, कार्यकर्ते नाहीत. क्षुल्लक थोडेफार कुठे असतील तर तो भाग वेगळा. पण याच काँग्रेसमध्ये सेवा दलाला अनन्यसाधारण महत्त्व होतं. महात्मा गांधींनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ पद्धतीनं किंवा संघाचा एकंदर कार्यपद्धती ओळखून बघूनच त्यांनी हा प्रकार म्हणजे सेवा दलाला त्यांनी मोठं केलं होतं. सेवा दलातल्या कार्यकर्त्यांकडे, त्या नेत्यांकडे मोठ्या आदरानं बघितलं जायचं. पण पुन्हा तेच सेवा दलातनं बाहेर पडलेले जे सेवादलात असायचे ते संघ स्वयंसेवकांसारखे शिस्तप्रिय असायचे, देशप्रेमी असायचे. त्यांची कुठेही काही लक्ष नसायचं, भ्रष्टाचारापासून ते चार हात दूर असायचे. पण तेच सेवादलाचे कार्यकर्ते एकदा का काँग्रेसच्या ॲक्टिव्ह राजकारणात आले, सत्तेत आले की एका क्षणात बिघडून मोकळे व्हायचे, भ्रष्ट व्हायचे. त्यातला एखादाच शंकरराव चव्हाण असायचा. शंकररावांच्या अशोकला सुद्धा ते जमलं नाही, कारण तो कधी सेवादलात गेलाच नाही. तर मित्रांनो, सेवादल पुढे संपलं, कारण काँग्रेसनंच जे ॲक्टिव्ह सत्तेतले जी काँग्रेस होते त्यांनी सेवादलाला संपवलं. भारतीय जनता पक्षाच्या बाबतीमध्ये आणि संघाच्या बाबतीमध्ये हे घडता कामा नये. म्हणजे संघातून भारतीय जनता पक्षात येणारे एखादाच फडणवीस बहुतेक सारे बिघडलेले, सत्तेला चटावलेले आणि सत्तेच्या भरोश्यावर पैसा कमावणारे. भारतीय जनता पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते आजही प्रामाणिक आहेत, पण जे सत्तेत आहेत, सत्तेसभोवताली आहेत, त्यांचं वागणं काँग्रेसपेक्षा खतरनाक आहे. त्यामुळे बाहेरून जे अलीकडे भारतीय जनता पक्षात आले आहेत, काही काँग्रेसमधून आले असतील, काही राष्ट्रवादीतून आले असतील, काही अन्य पक्षांमधून आले असतील. जशी आतेघरी एखादी मुलगी सून म्हणून जाते तर तिला फारसा फरक पडत नाही, कारण दोन्ही घरातली संस्कृती तिला माहिती असते. काँग्रेसचे भारतीय जनता पक्षात येऊन सत्तेसभोवताली मिरवणारे तेच म्हणतायत की यांच्या आणि आमच्या संस्कृतीमध्ये फारसा फरक नाही, आम्ही जे करतो तो तेच भारतीय जनता पक्षाचे सत्तेतले सारे करतायत. फडणवीस नसते तर हे आणखी बेधुंद झाले असते. त्या एकनाथ शिंदेचे मंत्री ज्या पद्धतीने वागायचे त्या पलीकडे भारतीय जनता पक्षाचे बुद्धिमान नेते गेले असते. आजही ते कमी नाहीत, पण नशीब त्या फडणवीसांचा हेडमास्तरांसारखा धाक आहे म्हणून थोडेसे दबून आहे. काँग्रेसमधून भारतीय जनता पक्षामध्ये आलेल्या कुठल्याही नेत्याला नवखेपणा जाणवत नाही. मी उदाहरण तुम्हाला दिलं आहे. मग काँग्रेसनं जशी सेवादल संपवली तेच भारतीय जनता पक्षाच्या या सत्तेला चटावलेल्या लोकांना संघाच्या बाबतीत करायचं आहे का, घडवून आणायचं आहे का? सेवादल संपायला 100 वर्ष लागले असतील, संघाला आणखी 50 वर्ष लागतील.
पण संघानं हा धोका वेळीच जर ओळखला किंवा ओळखलेला असेल तर त्यांनी संघातून भारतीय जनता पक्षाचं काम करणाऱ्या आणि या चटावलेल्या बिघडलेल्या बदमाश नेत्यांना तंबी देण्याची गरज आहे की जसे आम्ही बिघडलेला एखादा महामंत्री क्षणार्धात त्याच्या ढुंगणावर लात मारून त्याला बाहेर घालतो, तुमचं देखील ते त्या पद्धतीनं आम्ही करायला कमी करणार नाही. मित्रांनो, माझ्यासमोर दोन दिवाळी अंक पडले आहेत. एक मीडिया वॉच, ज्याचा संपादक माझा मित्र पत्रकार अविनाश दुधे आहे, आणि दुसरा आहे समर्पण पर्व, डंका न्यूज नावाचं चॅनल आहे. मी अनेकदा तिथे जातो. पत्रकार दिनेश कांजी त्याचा प्रमुख आहे आणि त्याचं एक तिथे सर्कल आहे. म्हणजे एखादा पत्रकार किती डिव्होटी असावा, किती आदर्श असावा, त्याची कशी लेखणी असावी, 24 तास आपल्या या व्यवसायाला कोणत्या आणि कशा पद्धतीनं वाहून घ्यायचं हे जर बघायचं असेल तर दिनेश कांजी आणि त्याच्या चमू समवेत तुम्ही एक दिवस घालवा, मग तुम्हाला कळेल की इतर काही भामट्या आणि बदमाश पत्रकारांमध्ये, बहुसंख्य मीडियावाल्यांमध्ये आणि या अशा पद्धतीच्या चांगल्या सुविचारी पत्रकारांमध्ये कसा फरक असतो. दिनेश कांजी यानं वर्षभर प्रयत्न करून सतत वर्षभर झटत होता आणि अविनाश दुधे आजारी असताना त्यानं त्याचा मीडिया वॉच आणि दिनेश कांजीनं समर्पण पर्व नावाचे दिवाळी अंक काढले. दोन्हीही संघाच्या 100 वर्षांच्या विचाराला वाहिलेले आहेत. तुम्ही उत्तम संघ कसा असतो, संघाचे विचार कसे असतात आणि नेमका संघ कुठे कसा असतो जाणून घ्यायचा असेल, हे दोन्ही अंक काहीही करा आणि नजरेखालून घाला. जरी तुम्हाला संघ आवडत नसेल, तुम्ही संघाचे नसलात तरी चालेल, पण हे दोन्ही अंक अवश्य वाचा, तुम्हाला कळेल संघ कसा वेगळा आहे. मित्रांनो, अर्थातच घडवणारा संघ आणि बिघडलेली भाजपा हा विषय इथे संपत नाही. मी त्यावर पुन्हा बोलणार आहे. तूर्त तेवढंच, नमस्कार.